नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये RTSमध्ये कशाप्रकारे रजिस्ट्रेशन करायचं ग्रामपंचायतचं त्याबाबतची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न लावता सुरू करणार आहोत आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे बघू शकता तुम्हाला हे वर जे आहे ते वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ठीक आहे, तर प्रत्येकाला आपल्याला आपल्या ग्रामपंचायत थ्रू पंचायत समिती स्तरावरून किंवा जिल्हा परिषदवरून किंवा ग्रामपंचायतवरून आपल्या ग्राम विकास अधिकारी किंवा ग्रामपंचायत अधिकारी जे आहेत त्यांनी तुम्हाला हे रजिस्ट्रेशनची लिंक पाठवली असेल. ठीक आहे, तर ही या लिंकवर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आपल्या ग्रामपंचायतचं. ठीक आहे, तर ग्रामपंचायतचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी इथं बघा वर नेम दिलेला आहे. आता इथं नेममध्ये टाकायचं तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्याचं नाव. ठीक आहे, तुमच्या ग्रामपंचायत अधिकारी जे आहेत ग्रामसेवक त्यांचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सेकंडमध्ये टाकायचं तुम्हाला ईमेल ID. आता हा जो ईमेल ID आहे हा ईमेल ID खूप महत्त्वाचा आहे. या ईमेल ID आणि मोबाईल नंबर थ्रू तुम्हाला याच्यामध्ये लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, तर सर्वात महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवा की हा मेल ID टाकताना अचूक मेल ID टाकायचा, जेणेकरून तुम्हाला याचा पासवर्ड रिसेट किंवा इतर महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला या मेल ID आणि मोबाईल नंबरवर मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एक नेम झालं, त्याच्यानंतर ईमेल झाला, त्याच्यानंतर मोबाईल नंबर झाला आणि 3 नंबरला आपला डिझिग्नेशनवर येणार आहे, म्हणजे रोल, तुमचा रोल काय असणार आहे याच्यामध्ये. तर तुम्ही ठीक आहे, डिझिग्नेटेड ऑफिसरमध्ये याच्यामध्ये ऑप्शनवर क्लिक करू शकता. ठीक आहे, डेझिग्नेटेड ऑफिसर याच्यावर ऑप्शनवर क्लिक केलं की खाली बघा फ्रॉम परमिशनमध्ये इन्स्पेक्शन फॉर्म नंबर 3 असं एक ऑप्शन येते, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला डिपार्टमेंट तुमचं निवडून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. ठीक आहे, तुमचं डिपार्टमेंट जे असेल ते निवडायचं, home department, revenue department, forest department, agriculture department. ठीक आहे, त्याच्यानंतर अर्बन डिपार्टमेंट, त्याच्यानंतर रुरल डिपार्टमेंट, त्याच्यानंतर housing, women and child department, हे वेगवेगळे डिपार्टमेंट आहे. आता आपलं जे आहे ग्रामपंचायत संबंधी आहे, त्याच्यामुळे रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये ते येणार आहे. ठीक आहे, तर आपण रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट हे याच्यावर क्लिक केलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही सुद्धा करू शकता आणि तुमचं जे इतर डिपार्टमेंट असतील त्यानुसार तुम्हाला सब डिपार्टमेंटचं ऑप्शन याच्यामध्ये शो होईल. आता आपलं जे आहे ते रुरल डिपार्टमेंट असल्याकारणाने आपल्याला रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट जे आहे त्याच्यामध्ये शो होईल. ठीक आहे, साईट थोडीशी स्लो चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा वेळ लागू शकते रजिस्ट्रेशनला, परंतु रजिस्ट्रेशन करणं हे फक्त 5 मिनिटाचं काम आहे. व्हिडिओ थोडासा लंबा असू शकते, पण तुम्ही ज्यावेळेस ॲक्च्युअली काम करता त्यावेळेस तुम्हाला ते साईट जे आहे ते स्पीडमध्ये चालते. ठीक आहे, रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट एक ऑप्शन आलेला आहे. त्याच्यानंतर डिव्हिजन आहे, डिव्हिजनमध्ये तुम्हाला तुमचं डिव्हिजन निवडून घ्यायचं आहे. याच्यामध्ये खूप सारे डिव्हिजन दिलेले आहेत. आता माझं अमरावती आहे, तुमचं आणखी काय असू शकते, नाशिक असू शकते, कोकण असू शकते. ठीक आहे, तर माझं अमरावती डिव्हिजन आहे, तुमचं तुमचं डिव्हिजन जे आहे ते निवडून घ्यायचं आहे. अमरावती डिव्हिजन निवडल्यानंतर खाली डिस्ट्रिक्टचे ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये तुमचे डिस्ट्रिक्ट जे आहे ते शो होतील डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर. ठीक आहे, आता आपल्याला डिव्हिजन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण डिव्हिजन अमरावती निवडलेलं आहे, त्याच्यानंतर खाली आलेलो आपण डिस्ट्रिक्टवर. आता इथं आपल्याला डिस्ट्रिक्ट शो होतील. ठीक आहे, तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता की साईट जी आहे थोडीशी स्लो चालत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा वेळ लागू शकते.
त्या व्हिडिओला थोडा आपल्या वेळ लागू शकते. ठीक आहे, तर इथं बघू शकता डिस्ट्रिक्ट आलेला आहे. इथं डिस्ट्रिक्ट जे आहे तो अकोला निवडून घ्यायचा आहे. माझा अकोला आहे, तुमचं या पाचपैकी काही असू शकते, अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये जे असतील. त्याच्यानंतर तालुक्यावाल्यांनी आपापला तालुका निवडून घ्यायचा आहे. माझा अकोला तालुका आहे, ते मी माझा अकोला तालुका निवडून घेतला. त्याच्यानंतर व्हिलेजमध्ये तुम्ही डायरेक्टली तुमचं जे आहे ते ग्रामपंचायत याच्यामध्ये निवडून घ्यायचे. माझे सांगडूद आहे, मी सांगडूदवर क्लिक केलेलं आणि डन केलेलं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सांगडूद मी निवडलेलं आहे. आता नेक्स्ट जे ऑप्शन आहे ते आहे पासवर्डचं. आता पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे असा की जो जेणेकरून तुम्हाला लॉग इन करायच्या वेळेस तो आठवण राहायला पाहिजे किंवा तुम्हाला कुठे लिहून ठेवायचा आहे. ते पासवर्ड टाकून घ्यायचा आहे, पासवर्ड कन्फर्म करायचा आहे आणि त्याच्यानंतर रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. रजिस्टरवर क्लिक केलं की तुमचं जे आहे ते रजिस्ट्रेशन होईल जाईल. अशा प्रकारे एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत आजचा हा फॉर्म जो आहे तो तुम्हाला भरून घ्यायचा आहे, हे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजचं RTSचं रजिस्ट्रेशन करण्याबाबतचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच याचं लॉग इन कसं करतात, त्याच्यानंतर फॉर्म नंबर 3 कसा भरतात हे सुद्धा आपण याच्यामध्ये बघणार आहे. ठीक आहे, इन्स्पेक्शनचा फॉर्म नंबर 3 जो आहे तो आपल्याला भरायचा आहे आणि हेच याचं जे लॉग इन आहे अशा प्रकारे भरायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, हे तुमच्या ग्रामपंचायतीत नेममध्ये ग्रामसेवकाचं नाव टाकायचं आहे, ईमेलमध्ये ग्रामसेवकाचा ईमेल ID टाकायचा आहे, मोबाईल नंबरमध्ये ग्रामसेवकाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, डिजिग्नेशनमध्ये डिजिग्नेटेड ऑफिसर म्हणून ऑप्शन घ्यायचा आहे, त्याच्यानंतर इन्स्पेक्शन फॉर्म नंबर 3 घ्यायचा आहे. ग्रामपंचायत असल्याकारणाने rural development department, sub department rural development आणि तुमचं डिव्हिजन निवडून घ्यायचं आहे. डिव्हिजन निवडल्यानंतर डिस्ट्रिक्ट, तालुका आणि विलेज निवडायचा आहे आणि पासवर्ड कन्फर्म करून रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या पार्ट नंबर 2 इन्स्पेक्शन नंबर फॉर्मचा कसा भरायचा त्याबद्दल. ठीक आहे, तर धन्यवाद मित्र.